नमस्कार मित्रमैत्रिणींनो, होळी म्हटली की आपण पुरणपोळी झाली, पण आज काहीतरी वेगळं थोडंसं गोडधोड आणखीन बनवावं. होळीच्या अगोदर तुम्ही अशा पद्धतीने बनवून ठेवू शकता. तर हलवाई पद्धतीने अगदी सुपर सॉफ्ट, कुठेही चुकणार नाही, परफेक्ट रेसिपी अगदी 100%, तर ती म्हणजे rasmalai. तर चला जास्त काही न बोलता आपण पटकन रेसिपीला सुरुवात करूया. एका भांड्यामध्ये 1 चमचा पाणी टाकून त्याच्यामध्ये दूध घालायचे. हे गाईचं दूध घ्यायचे आणि हे दूध आपण जोपर्यंत आपलं चांगलं उकळतंय तोपर्यंत आपण काय करूया, दुसरी तयारी करूया. एखाद्या कोणत्याही बोलवरती किंवा भांडं घ्यायचं, त्याच्यावरती चाळण ठेवायची आणि पातळसा कपडा ठेवायचा. कपडा ठेवल्यानंतर त्याचबरोबर एखादी वाटी घ्यायची, ही दुसरी तयारी. त्याच्यामध्ये 2 चमचे घालायचे विनेगर आणि 2 चमचे घालायचे आपण त्याच्यामध्ये पाणी. आता हे आपण जे मिश्रण मिक्स करून ठेवलंय ते आपल्याला दूध फाटण्यासाठी उपयोगी होणार आहे. याऐवजी तुम्ही लिंबाचा रस घेतला तरी चालेल. आता हे मिश्रण आपलं रेडी झालंय, तर दुधाकडे वळूया. दूध बघा अगदी चांगलं उकळलं गेलेलं आहे. दूध जेव्हा उकळतं तेव्हा ही टिप्स नक्की लक्षात ठेवायची. दूध उकळल्यानंतर गॅस बंद करून 2 मिनिटं थांबायचं आणि 2 मिनिटं थांबल्यानंतरच आपण हे विनेगरचं पाणी तेव्हा टाकायचं किंवा लिंबाचं पाणी. तर विनेगरचं पाणी अगदी जास्त प्रमाणात न टाकता अगदी थोडं थोडंसं टाका. अगोदर पाहायचं की आपलं दूध फाटतंय की नाही आणि अगदी अशा पद्धतीने पळीने अगदी हळूवार अगदी हलवायचं, जास्त अगदी जोरात नाही. आपोआप बघा अगदी ते दूध फाटलं जातं आणि आपला छेना रेडी होतो. आणि अशा पद्धतीचं हिरवं असं पाणी आलं म्हणजे छेना अगदी आपला परफेक्ट झालेला आहे. तर इथे आपण आता बघा ती चाळण आहे ना, त्याच्यावरती हा छेना आपण पूर्ण काढून घेऊया. काढल्यानंतर हे जे पाणी राहतं ना त्याला फेकायचं नाही, अगदी पौष्टिक असतं. भाजीमध्ये किंवा पीठ मळताना तुम्ही याचा वापर करू शकता. नंतर या छेनाला अगदी थंड पाण्याने धुवून घ्यायचं. 2 पाण्याने धुतल्यानंतर अगदी कपडा जवळ करून ना जितकं पाणी निघत असेल तितकं हाताने अगोदर काढायचं. मी अगदी हातानेच काढून घेतलं आणि अशा पद्धतीने चाळणीमध्येच अशा पद्धतीचं आपण कोणतंही अगदी वजन ठेवून द्यायचं 10 मिनिटासाठी. तोपर्यंत बघा ते कढईमध्ये आपण इथे घेतले दूध आणि दूध आहे ना अगदी चांगलं उकळायला द्यायचं. ते इथे किती घेतलं मी, पाऊण लिटर घेतले दूध. दूध जेव्हा आपलं उकळलं जातं तेव्हा अगोदर आपण टाकायचं त्याच्यामध्ये साखर. साखर घालायची आपण इथे अर्धी वाटी. साखर अर्धी वाटी का rasmalaiमध्ये साखर अगदी कमी प्रमाणात असते, थोडंसं गोड कमी असतं. ड्रायफ्रुट्स घातले तर पिस्ताचे आपले कापं घालायची, काजू, बदाम आणि त्याचबरोबर केसर हे सगळं टाकलेत आणि त्याचबरोबर वेलची पूड. आता हे सगळं झालं की त्याच्यानंतर आपण थोडंसं अगदी मी इथे food कलर टाकलाय, नाही टाकला तरी चालेल. आता हे मात्र रस जो आहे आपल्याला फक्त 10 मिनिटं शिजवायचं आहे. पातळच असला पाहिजे. जर तुम्ही याला जाड केलं तर मात्र ते रसगुल्ले असतात ना, तो आपला रस पित नाही, म्हणजे त्याच्यात शोषलं जात नाही, म्हणून पातळच ठेवायचा, फक्त 10 मिनिटं शिजवायचं. आता हे झालं आपला रस. आता एखादी मोठी कढाई किंवा पातेलं घ्यायचं तर 6 वाट्या भरायचं पाणी.
6 वाट्या ज्या वाटीने तुम्ही पाणी घेता त्याच वाटीने घ्यायचं आपण इथे साखर 1.5 वाटी. तर 1.5 वाटी मी इथे साखर घेतलेली आहे आणि साखर फक्त वितळायची, इथे कुठलाही पाक वगैरे आपल्याला काही करायचा नाहीये, म्हणून अगदी गॅस मंद ठेवायची. आणि तोपर्यंत आपण छेना आपण जो आपला ठेवला होता 10 मिनिटासाठी त्याचं आपण हे वजन काढून घेऊया आणि नंतर पाहूया की आपला छेना कसा झाला आहे. बघा छान असं अगदी मस्त आपला झालेला आहे. तर अशाच पद्धतीचा आपला छेना झाला पाहिजे. आणि हातात जेव्हा आपण घेतो तेव्हा आपल्याला आपोआप कळतं की तो ड्राय नाही आहे, म्हणजे ती सुकलेला सारखा नाही आहे, त्याच्यामध्ये पाण्याचं जरासं प्रमाण आहे, म्हणजे थोडासा ओलसर आहे, त्याच पद्धतीचा पाहिजे. आणि आता हे सगळं झालं तर थोडंसं अगदी अशा पद्धतीने त्याला दाबून घ्यायचं आणि नंतर हाताने त्याला अगदी चांगलं, त्याला अगदी व्यवस्थित अगदी चांगलं आपण जे तुम्हाला ज्या पद्धतीने मी करते त्याच पद्धतीने करा आणि अशा पद्धतीने आपण त्याला चांगलं मळून घ्यायचं. जितकं तुम्ही त्याला मळून घ्याल तितके आपले रसगुल्ले आहेत ना कुठेही फाटणार नाही, काही होणार नाही, अगदी व्यवस्थित छान असे बनतील. बघा छान असं आपलं हे अगदी म्हणजे आपला जो छेना आहे ना अशा पद्धतीने मळायचं. आता काय करायचं, मळल्यानंतर त्याच्यामध्ये 1 चमचा टाकायचे मैदा किंवा कॉर्नफ्लॉवर आणि नंतर आपण त्याच्यामध्ये मी इथे मैदा टाकलाय. आता पुन्हा त्याच पद्धतीने पुन्हा करायचं, मात्र बराच वेळ करत राहायचं नाहीये का नाहीतर मग ते तूप सुटू लागतं. म्हणून अशा पद्धतीने करायचं की अगदी सॉफ्ट असं आपलं हे मिश्रण चांगलं रेडी झालं पाहिजे. छान असं आपलं झालं. आता छोटे छोटे गोळे आपण याच्या पद्धतीने दोन्ही हातावरती घेऊन गोल करायचे आणि जरासं हलकंसं दाबायचं. अशाच पद्धतीने सगळे आपण गोळे अगोदर करून घ्यायचे आणि त्यानंतर आपण साखर ठेवलेलीच आहे. जर ती वितळली असेल ना तर अगोदरच गॅस बंद करा, नाही तर ती जास्त जाड आपली ती पाक व्हायला रेडी होईल, म्हणून पाक मात्र करायचं नाही. आता साखर वितळली होती तर पटकन गॅस मोठीच ठेवायची, अगदी चांगलं उकळतं पाहिजे आपल्याला हे साखरेचं पाणी. त्यात आपले रसगुल्ले आपण एक एक करून सगळे सोडायचे. आता हे सगळे सोडल्यानंतर 2 मिनटं थांबायचे. टाईम पण बघा मी तुम्हाला परफेक्ट सांगते, 2 मिनटं थांबायचे. 2 मिनटं थांबल्यानंतर मग आपण त्याच्यावरती झाकण ठेवायचे. गॅस मात्र अगदी जराही मंद करायची, अगदी मोठी ठेवायची. आता मात्र 10 मिनटं थांबायचे, म्हणजे ही 12 मिनटं झाली. आता नंतर आपण काय करायचं, 12 मिनटानंतर त्याला आपण चमच्याने किंवा कुठल्याही स्पॅच्युलाने थोडंसं हलक्या हाताने उलट करायचे. बघा कुठेही तुटलेला नाहीये. आता पुन्हा आपण त्याला अगदी 6 मिनिटासाठी पुन्हा झाकून ठेवायचे. आता अशा पद्धतीने आपली बघा आता 6 मिनटं म्हणजे आपण आता पूर्णपणे 18 मिनटं आपण ह्याला ठेवले. आता परफेक्ट आपले रसगुल्ले झालेले आहेत. आता ते तुम्हाला कळेल कसे, एखाद्या भांड्यामध्ये पाणी घ्यायचं आणि त्यात बर्फ घालायचा, अगदी थंड पाणी, आणि नंतर हा रसगुल्ला त्याच्यामध्ये घालायचा. थंड पाणी का घालायचं की त्याचं ते आपल्या अगदी उकळतं असतं, म्हणजे तो अगदी त्याच्यामध्ये आपलं ते प्रोसिजर थांबतं. आता तो तळाला लागलेला, मी सगळे आपले रसगुल्ले काढून घेतले. तळाला लागला म्हणजे आपले रसगुल्ले परफेक्ट झालेले.
आता नंतर या रसगुल्ले तुम्हाला मी काढूनही दाखवते की आपला रसगुल्ला कसा झाला. जितका तुम्ही दाबून घेऊ शकता तितका गरम घ्या. सगळं पाणी निथळून घ्यायचं आहे. बघा काही होत नाही, तुटतही नाही जरासुद्धा, आणि अगदी दाबला गेले. पाण्यात टाकताच तो पुन्हा त्याच याच्यावरती येईल, पुन्हा फुलला गेले म्हणजे आपले परफेक्ट असे रसगुल्ले रेडी झाले. कुठेही चुकणार नाही. ज्या पद्धतीने तुम्हाला मी वेळ दिलेला आहे त्याच पद्धतीने करायचं आहे, जशा पद्धतीने तुम्हाला मळायचं त्याच पद्धतीने मळायचे. आता हे जो रस होता ना त्याला मी रूम टेम्परेचरवर आणलं आहे, थंड केलेलं आहे. फ्रीजमध्ये नाही, बाहेरच ठेवला होता तर थंड केलं आहे. त्यानंतर या पाण्यातले रसगुल्ले एक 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 काढून पाणी सगळं निथळून घ्यायचं. दोन्ही हाताने हवं असेल तर अशा पद्धतीने बोटाने दाबून घ्या. सगळं पाणी निथळलं गेलं की या रसामध्ये टाकायचं. रसामध्ये टाकल्यानंतर तुम्हाला मात्र पटकन खायला घ्यायचं नाही. ह्याच्यामध्ये रसामध्ये ठेवल्यानंतर 4 तासासाठी तरी तुम्हाला ठेवावं लागेल. त्यामुळे काय होईल, रसगुल्ला आहेत ना तो रस चांगला अगदी आतमध्ये शोषला जातो आणि अगदी मस्त लागतो. आणि जर हवं असेल तुम्हाला, जर खायचं नसेल ना तर तुम्ही हवं असेल तर दुसऱ्या दिवशी खा, तर आणखीन मस्त अप्रतिम लागतो. आता बघा सगळे रसगुल्ले टाकलेत आणि थोडेसे ड्रायफ्रूट हवे असेल तर टाका, कारण आपण अगोदर टाकलेत, नाही टाकलेत तरी चालेल. आणि हे सगळे टाकल्यानंतर 4 तासासाठी त्याला आधी आपण अगोदर फ्रीजमध्ये ठेवून द्यायचे. मस्त आपले रेडी होतात. छान 4 तासासाठी मी ठेवून दिले होते. आणि आता बघा आपले रसगुल्ले म्हणजे rasmalai रेडी झाली आहे. आता मी तुम्हाला काढूनही दाखवते. अगदी व्यवस्थित बघा किती छान मोठी झालेली आहे आणि अगदी परफेक्ट रेसिपी आहे, कुठेही चुकत नाही आहे. 100% तुम्ही या पद्धतीने जर केलं ना कुठेही चुकणार नाही. फक्त मात्र तुम्हाला ज्या ज्या मी गोष्टी सांगितल्या त्या त्या पद्धतीने करायचे. तर रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली का? आवडल्यास जास्तीत जास्त लाईक करायचे, प्रत्येकांकडे शेअर करायचे, शॉर्ट व्हिडिओ पाहायला विसरायचं नाही. आणि बघा मी तुम्हाला तोडून दाखवलं किती मस्त तुटली आहे. आणि पुन्हा भेटायचे आपण एका छानशा रेसिपी बरोबर.